या ठिकाणी आज रोजी आपण परवा दिवशी चिन्ह मिळालं आणि डॉक्टर अभिजित वामनराव आवाडे बिचुकले चिन्ह कपाट घेऊन आपण या ठिकाणी आमचा शहरातला मेन परिसर, माझा बालेकिल्ला राजवाड्यापासून आपण आता प्रचाराला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी लोकांना एकच सांगू इच्छितो की गेली 20 वर्ष मी कार्य करत असताना तुम्ही भरभरून मतं दिली. मला एक आठवण सांगायची आहे सातारकरांना, संपूर्ण जिल्ह्यातनं मला 2009 साली 12,662 मतदान दिलं आणि आज मी दोन्ही बिग बॉस गाजवून या ठिकाणी साताऱ्याचं नाव लौकिक वाढवलेलं आहे. आत्ता असलेले दोन्ही उमेदवार हे दोन्हीही पराजित उमेदवार आहेत, त्यांना आत्ताही दोघांना पराजित करा आणि त्या ठिकाणी विजयाची माळ माझ्या घरामध्ये आणि माझ्या गळ्यामध्ये घाला. प्रत्येक माणसाचं काम झालं पाहिजे, प्रत्येक तरुणाला नोकरी मिळाली पाहिजे, MIDC चालू झाली पाहिजे, साताऱ्याच्या रस्त्यांचा, खड्ड्यांचा, दुरावस्थांचा प्रश्न सुटला पाहिजे. फक्त नावासाठी निवडणूक लढत नाही, तर या ठिकाणी एवढ्या ह्या पावसामध्ये सुद्धा मी फिरतोय, ह्याचं कारण असं आहे की हे जो घाम येतो ना, घाम आमच्या कष्टाचा घाम आहे. फक्त 5 वर्षातनं आम्ही लक्झरीज कारमधनं बाहेर फिरत नाही. ह्या लोकांसाठी वसा घेतलेला आहे मी आणि साताऱ्याचं नाव मोठं केलं आहे, तर त्या ठिकाणी भरभरून मतं मला कपाट या चिन्हाला मिळालीच पाहिजेत. कुठला प्रश्न आहे सांगा मला, लोकांचा नाही सोडवला तर बघा. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेताना रोखलं गेलं, राज्यसभा मेंबर आमचे साताऱ्याचे, मला रोखून दाखवा. संसद भवनाला त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांचं नाव दिलं पाहिजे. अरबी समुद्रातील स्मारक मोदींनी गंडवलं, आज सगळेच गंडवतात एकमेकांच्या, फक्त उन्या दुन्या काढण्यात हे पटाईत लोक आहेत. मला कोणाची उनी दुनी काढायची नाही आहे, मला फक्त एवढंच सांगायचं आहे, 20 वर्षाच्या अथक परिश्रमानंतर यावेळेला विजयाची माळ माझ्या गळ्यामध्ये पडावी आणि इच्छा आणि अपेक्षा एवढीच व्यक्त करतो.